काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी केंद्रीय मंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांच्या रूपाने त्यांचा वारसाच भाजपकडे आला असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी नमूद केले. अर्चना पाटील यांच्या भाजप प्रवेशासाठी लातूर जिल्ह्यातील सर्व भाजप नेते मुंबईत हजर होते. उदगीरचे माजी नगराध्यक्ष राजेश्वर निठुरे यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. आम्ही गेली दहा वर्ष अर्चना पाटील यांच्या संपर्कात आहोत. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना भाजपतर्फे निवडणूक लढवण्याची विनंती केली होती, असे संभाजीराव निलंगेकर पाटील यांनी सांगितले. अर्चना पाटील म्हणाल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सुरू असलेली प्रगती मी गेली दहा वर्षे पाहत आहे. भारताला पुढे नेणारी ही दमदार वाटचाल आहे. संसदेच्या नव्या वास्तूत ज्या दिवशी प्रवेश झाला त्या दिवशी नारी शक्ती वंदन विधेयक मंजूर झाले. त्यामुळे मी राजकारणात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांच्या समवेत राजकारणाशी अतिशय निकटचा संबंध त्यांचा होता आणि जाणीवपूर्वक सामाजिक कार्यात त्यांनी स्वतःला ठेवलं होतं. संभाजी भैयांनी सांगितलं ते खरं आहे की गेले पाच सात वर्ष आम्ही ताईंच्या पाठीमागे लागलो होतो की त्यांनी राजकीय क्षेत्रात यावं, पण त्यांचा सामाजिक क्षेत्रात कल अधिक होता. मात्र मला अतिशय आनंद आहे की त्यांनी फायनली निर्णय केला. कारण मी त्यांना एक गोष्ट सांगितली की भलेही शिवराज पाटील चाकूरकर साहेब हे काँग्रेसमध्ये काम करत होते, आम्ही भाजपमध्ये काम करतो, पण चाकूरकर साहेबांनी जी काही लिगसी तयार केली आहे ती अत्यंत मोठी आहे. एक अतिशय प्रामाणिक, सज्जन आणि मूल्य अधिष्ठित राजकारण करणारा राजकारणी अशा प्रकारची त्यांची प्रतिमा आहे. आणि ही जी लिगसी आहे ही पुढे नेण्याचं काम तुम्ही करू शकता. आणि त्यांनीही मला सांगितलं की मी राजकारणात कधी काम करणार नव्हते, पण ज्या प्रकारे मोदी साहेब गेल्या दहा वर्षामध्ये भारताला एक दिशा देत आहेत, गती देत आहेत, प्रगती देत आहेत, आणि मी सामाजिक काम करताना ज्या शेवटच्या माणसाकरता काम करत होते त्याच्या जीवनात जे परिवर्तन मोदी साहेबांनी केलंय त्यातनं मला देखील अशी प्रेरणा मिळाली की आता सामाजिक कार्यातनं राजकीय कार्याच्या मुख्य धारेमध्ये आपण समाविष्ट झालं पाहिजे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.